ATM new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही. अहमदनगर, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये निवडणुकाचं वातावरण आता चांगल्याच पद्धतीने रंगलेलं आहे आणि संगमनेर तालुक्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवडणुकीपूर्वी जे वातावरण निर्माण करायचं ते प्रयत्न व्यवस्थितरित्या झाले, दोन्ही गटातून झालेले आहेत. म्हणजे अमोल खताळ गट आमदार आणि माजी आमदार थोरात यांच्याकडून वातावरण निर्मिती करण्याचे प्रयत्न घुलेवाडी येथील कीर्तनापासून सुरू करण्यात आलेले आहे. प्रत्येकजण विरुद्ध पक्षाच्या चुका शोधत आहे, प्रत्येकजण दुसऱ्या पक्षावर आरोप करत आहेत आणि आपलंच सर्व काही खरं अशा पद्धतीने एक सर्वसामान्य दृष्टिकोनातून लोकांना आपणच कसे योग्य आणि आम्हालाच कसं निवडून द्यायला पाहिजे हा एक महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये या दोन्ही गटाकडून केला जात आहे, हे सर्वात महत्त्वाचं. आणि त्यामध्ये जर बघितलं तर काँग्रेस हा फार जुना पक्ष आहे. काँग्रेसची जी पाळंमुळं जी रुजलेली आहेत ती अगदी पहिल्यापासून 1952च्या निवडणुकीपासून या संगमनेर अकोले तालुक्यामध्ये रुजलेले आहेत. पण संगमनेर अकोले तालुक्यामध्ये पहिल्यांदा काँग्रेसला येथे अजिबात थारा नव्हता, कारण 1952च्या निवडणुकीपासून, 57च्या निवडणुकीपासून 62च्या निवडणुकीपर्यंत येथे अकोल्याचे लाल निशाण पक्षाचे जे आमदार होते दत्ता देशमुख, तर ते सर्वात मोठे लाल बावटा पक्षाचे नेते होते आणि संगमनेर अकोल्याचे आमदार होते. त्यानंतर भांगरे हे एक आमदार झाले आणि नंतर साधारण 67पासून एक काँग्रेस येथे भिकाजी जिजाबा खताळ यांच्या रूपाने काँग्रेसचा येथे पाय रोवला. आता हे भिकाजी जिजाबा खताळ जे होते आमदार, हे निस्पृह व्यक्ती होते. त्यांनी कधी आपल्या मुलाला, आपल्या मुलीला किंवा आपल्या मेवण्याला आणि कुणालाही त्यांनी राजकारणामध्ये आणलेलं नाही. त्यांची मुलं आजही शिर्डीला, पुण्याला किंवा इतर ठिकाणी व्यवस्थितपणे काम करतात. म्हणजे त्यांना काँग्रेसचे असूनही सत्तेचा मोह नव्हता आणि त्यांनी 1900 साधारण 85ला एक निवृत्ती घेतली, मला निवडणुकी लढवायचे नाही आणि राजकारण करायचं नाही. तर हे संगमनेरचं हे वैभव आहे. हा भिकाजी जिजाबी खताळ हे जे आमदार होते, मंत्री होते, पाटबंधारे किंवा महाराष्ट्रामध्ये एक फार मोठं नाव होतं, तर त्यांचा जो वारसा आहे तोच ह्या संगमनेर तालुक्यामध्ये प्रत्येकाने चालवला पाहिजे आणि आपल्याला कुठंतरी थांबलं पाहिजे, कुठंतरी दुसऱ्याला संधी दिली पाहिजे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि काँग्रेसची जी पाळमुळं जी आहेत ती एखाद्या हरळीसारख्या आहेत, म्हणजे हरळ एका मुळापासून दुसरी हरळ निर्माण करते. तशाच पद्धतीचं ह्या बाळासाहेब थोरात यांचं जे राजकारण आहे हे आपलं घराणेशाहीचं, जे काँग्रेसची घराणेशाही आपण ज्याला म्हणू तशा पद्धतीचं राजकारण झालेलं आहे त्यांना. कारण एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आपल्या मेवण्याला पहिल्यांदा विधान परिषदेवर आमदारकी दिली, म्हणजे हे घरातल्या घरात झालं, दुसऱ्यांना संधी दिली नाही. सुधीर तांबे यांना, डॉक्टर सुधीर तांबे यांना पहिल्यांदा दिली. त्याच्यानंतर त्यांचे चिरंजीव हे सत्यजित तांबे त्यांनाही त्यांनी आमदारकीची एक त्यांना सहकार्य केलं आणि आमदारकी मिळवून दिली. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या ज्या भगिनी आहेत दुर्गा तांबे यांनाही नगराध्यक्ष पद दिलं आणि ज्या भाऊसाहेब थोरात यांनी ज्या संस्था उभ्या केल्या होत्या त्या संस्थेवर हे जाऊन बसलेले आहेत. म्हणजे अर्थात सहकारी संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना हा सर्व लोकांनी उभा केला. मग त्यामध्ये गुंजाळ आहेत, वसंतराव किंवा इतर सर्व काही लोकं होते, अकोल्याचे होते, संगमनेरचे होते. नंतर तो अकोल्याला नंतरचा कारखाना सुरू झाला, पण ह्या कारखान्याच्या उभारणीमध्ये सुद्धा भाऊसाहेब थोरात यांनी प्रयत्न केले. त्यानंतर खेमनर होते किंवा इतर जे पहिले जे संचालक मंडळामधले जे लोक होते ते निस्पृह लोक असे कारक होते. त्यानंतर संगमनेरमध्ये दूध संघ असो किंवा बाजार समिती असो किंवा इतर ज्या संस्था आहेत, सह्याद्री शिक्षण संस्था असो वगैरे, ह्या ज्या संस्था आहेत ह्या आपापल्या ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न ह्या 40 वर्षामध्ये या बाळासाहेब थोरात यांनी केलेला असं दिसतं. मग संगमनेर तालुक्यातील रस्त्याचा प्रश्न, पाण्याचे प्रश्न वगैरे ते तशाच पद्धतीचे आले आहेत आणि त्यांना विरोध करणारा असा कोणी नाही किंवा विरोधाला त्यांनी कोणालाच उभं राहू दिलं नाही. अशा पद्धतीचा जरी त्यामध्ये असलं तर त्यांच्या तोडीचा नेता एकंदरीत संगमनेर तालुक्यात त्यांच्या काळात झालाच नाही आहे. म्हणजे ते निवडून येऊ लागले. आता त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आताच्या ज्या 2024च्या निवडणुकीमध्ये संगमनेर तालुक्यामध्ये हे अमोल खताळ, पुन्हा बघा नाव कसं योगायोगाने आलेलं आहे, अमोल खताळ आणि शिवसेना. तर शिवसेना 1966ला स्थापन झाली आणि शिवसेनेचं लक्ष होतं की संपूर्ण मुंबईमध्ये मराठी लोकांचं साम्राज्य उभं करायचं म्हणून. पण यावेळेस मात्र हळूहळू त्यांनी आपापल्या ठिकाणी एक वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे महाराष्ट्र काबीज करण्यास सुरुवात केली आणि आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना निर्माण झाली. तर त्या शिवसेनेचे पुन्हा नंतर एकनाथ शिंदे गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असे दोन गट झालेले आहेत. तर आता ही जी निवडणूक होणार आहे, तर ही निवडणूक म्हणजे कसं की ह्या जुन्या जे प्रस्थापित आहेत बाळासाहेब थोरात आणि नवीन निवडलेले आमदार आहेत जे अमोल खताळ, या दोघांच्या आरोप प्रत्यारोपामध्ये ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहे आणि या निवडणुका ज्या होणार आहेत त्यामधील सर्वात महत्त्वाचे म्हणजे जे गावं आहेत, आता ह्या लोकांची मानसिकता कशी आहे आणि कशा पद्धतीने हे प्रचार करतात आणि निवडणुका कशा जिंकतात, उमेदवार कोण देतात, त्यावर सर्व काही अवलंबून आहे. परंतु निवडणुका कधी आता डिक्लेअर होऊ शकतात. आता संगमनेर तालुक्यात जिल्हा परिषद गट आणि गण यामध्ये समाविष्ट असलेली गावं जी पुढं आहेत ते समनापूर गटामध्ये म्हणजे तो समनापूर गण पण आहे, समनापूर, सुकेवाडी, कुरण, पोखरी, हवेली, खांजापूर, मालदाड आणि निमोण गटामध्ये पारेगाव बुद्रुक, पळसखेडे, पिंपळं, कर, सोनेवाडी, पारेगाव खुर्दन, सोनोशी आणि निमोज नानंदुमाला हे त्यामध्ये गावं येतात त्याच्यामध्ये. त्यानंतर तळेगाव गटामध्ये तळेगाव गट आणि गणामध्ये तळेगाव, आरामपूर, अजमपूर, जुनेगाव, हसनाबाद, शिवापूर, चिंचोली गुरव, कासार, लोहार, देवकौठ, वडझरी बुद्रुक, काकडवाडी, वडझरी खुर्द, तिगाव आणि कोकणगाव गणामध्ये कोकणगाव, मनवली, कवठे कमलेश्वर, निळवंड, कोंची, करुले, मिरपूर आणि मेंढवण हे गावं येतात. त्यानंतर संगमनेर खुर्द गटामध्ये म्हणजे तो गणही आहे तो संगमनेर खुर्द गण, संगमनेर खुर्द, वैदुवाडी, मिरज, निमज, हिवरगाव पावसा, खांडगाव, जोळे, वडगाव पान गटामध्ये वडगाव पान, कोलेवाडी, रायतेवाडी, देवगाव, रायते, वाघापूर, माळेगाव हवेली, निंबाळ, निमगाव आणि निमगाव टेंभी आणि शिरापूर ही गावं येतात. त्यानंतर जोर्वे गटामध्ये जोर्वे गण, जोर्व, पिंपरणा, कनोली, रहीमपूर, जाखुरी, खराडी, ओझर खुर्द, कनकापूर आणि आंबोरे गणामध्ये पानोडी, शिबलापूर, कोळवाड, जे शेडगाव, मालुंज, ओझर बुद्रुक, हंगेवाडी, आंबुर हे त्यामध्ये गावं येत असतात. त्यानंतर आश्वी बुद्रुक गट असतो, त्या आश्वी बुद्रुक गणामध्ये आश्वी बुद्रुक, निमगाव जाळी, चिंचपूर आणि चिंचपूर खुर्द, उमरी बाळापूर, सादतपूर आणि औरंगपूर ही गावं येतात. तर आश्वी खुर्द गणामध्ये आश्वी खुर्द, खुर्द, पिंपरी लौकी, आजमपूर, खळी, दाडखुर्द, चनेगाव, झरेकाठी, प्रतापपूर ही गावं येतात. त्यानंतर तळेगाव घाटामध्ये तळेगाव, आरामपूर, आजमपूर, जुनेगाव, हसनाबाद, शिवापूर, चिंचोली गुरव, कासार, लोहार, देवकौठ, वडझरी बुद्रुक, काकडवाडी, वडझरी खुर्द, तिगाव. आणि कोकणगाव गणामध्ये कोकणगाव, मनवली, कवठे कमलेश्वर, निळवंड, कोंची, वरुले, मिरपूर आणि मेंढवर हे गावं येतात. त्यानंतर घुलेवाडी गटामध्ये घुलेवाडी गण, त्यामध्ये घुलेवाडी, गुंजाळवाडी गण, गुंजाळवाडी, ढोलेवाडी, वेल्हाळण, सायखिंडी. त्यानंतर धांदरफळ बुद्रुक गटामध्ये धांदरफळ बुद्रुक गण, धांदरफळ बुद्रुक, वडगाव लांडगा, चिखली, पिंपळगाव कोंजिरा, मंगळापूर, कवठे धांदरफळ, सांगवी. आणि राजापूर गणामध्ये राजापूर, जवळे कडलं, कासारा दुमाला, चिकणी, निमगाव आणि भोजापूर एवढं. त्यानंतर चन्नापुरी गटामध्ये चन्नापुरी गणामध्ये चन्नापुरी, गाभणवाडी, पिंपळगाव देपा, खंडरायवाडी, मोदळवाडी, सावळगाव तळ, डोळासणं, बांबळेवाडी, पोखरी बाळेश्वर, कर्जुले खुर्द, गुंजरवाडी पठार, पिंपळगाव माथा, शिरसगाव धुपे. पेमगिरी गणामध्ये पेमगिरी, मिर्झापूर, निमगाव खुर्द, निमगाव बुद्रुक, नांदुरी दुमाला, धांदरफळ खुर्द, गोडसेवाडी आणि सावरचोळ मेंगळवाडी हे येतात. त्यानंतर एक आपलं बोट्या गटामध्ये बोटागणमध्ये बोटा, मावळवाडी, केळेवाडी, अकलापूर, आबाळवाडी, शेळकेवाडी, येलखोपवाडी, घारगाव, आंबीदुमाला, भोजदरी, पेमरेवाडी, कुरकुटवाडी, म्हसवंडी, कुरकुंडी, खंदरमाळवाडी गण. आणि त्याच्यामध्ये जवळ बाळेश्वर, कवठेवाडी, सावरवागाव गुलं, वनकुट, कवठे खुर्द, खांडगेदारा, वरुडी पठार, खंदरमाळवाडी, आंबी खालसा, कवठे बुद्रुक, सारोळे पठार, माळेगाव पठार, बोरबनवाडी आणि मालवाडी हे येतात. त्यानंतर साकूर गटामध्ये साकूर गण, साकूर, जांभूळवाडी, नांदूर खंदरमाळ, जांबूत बुद्रुक, जांबूत खुर्द, हिवरगाव पठार, बिरेवाडी, शेंडेवाडी. आणि त्यानंतर एक वरवंडी गण म्हणजे वरवंडी, शिंदोडी, खरशिंद, कनशेवाडी, रणखांबवाडी, कवठे मलकापूर, दरेवाडी, वरवंडी, कुंभारवाडी, चौधरवाडी, मांडवे बुद्रुक आणि खांब, डिग्रस. साधारण अशा पद्धतीचे गट आणि गण हे येतात. आता त्यामध्ये काही राखीव आहेत आणि काही विविध प्रकारचे खुले आहेत. तर आता यामध्ये उमेदवार कोण देणार, म्हणजे शिवसेनेचे उमेदवार कोण असणार आणि काँग्रेसचे उमेदवार कोण असणार? कारण एक महत्त्वाचं जर बघितलं तर राष्ट्रीय पक्ष जे आहेत ते भाजप आणि एक काँग्रेस हे दोघंच आहेत. आता काँग्रेसचं प्रश्न म्हणजे काँग्रेस एक पहिल्यापासूनच हा घराणेशाहीचा पक्ष आहे काँग्रेस. परंतु संगमनेर तालुक्यात घराणेशाही आजपर्यंत जो म्हणजे येथील आमदार झाले, एकाही आमदारांनी घराणेशाही येथे केलेली नाही की मग ते दत्ता देशमुखाचं कोणी पुढं आलेलं नाही आहे. त्यानंतर एक दुसरे जे आमदार आपले होते BJ Khatal Patil यांचाही कोणी वारसा पुढं चालवलेला नाही. त्यानंतर दुसरे आपले जे विविध प्रकारचे जे आमदार झाले 2-3 प्रकारचे, तर एकाचाही वारसा पुढं चाललेला नाही. फक्त हा थोरातांनी या काँग्रेसचा जो वारसा आहे त्याने एकंदरीत दिलेला आहे. आणि त्यांचा आता परत कशा पद्धतीने ते उमेदवार त्या कारण उमेदवार देतात त्यावर अवलंबून आहे. कारण आता 40 वर्षामध्ये ही जाळमुळं फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक गावामध्ये विस्तारलेले आहे. प्रत्येक गावामध्ये 2-4 2-4 असे प्रत्येक याचे कार्यकर्ते आहेत बाळासाहेब थोरात यांचे. परंतु ह्या अमोल खताळ यांना मात्र आता कार्यकर्ते मिळवणे आणि प्रत्येक गावात जाऊन आपापलं एक स्थान निर्माण करणे यासाठी खूप मोठे प्रयत्न करावे लागणार आहेत. गावोगाव फिरून त्यांना आपापले लोक धुंडावे लागणार आहे. स्वच्छ चारित्र्याचे, भ्रष्टाचार न केला करणारे, वाळू चोरी न करणारे, गावामध्ये दादागिरी न करणारे आणि लोकांना आवडणारे, लोकांची कामं करणारे अशा पद्धतीचे जर उमेदवार जिल्हा परिषदला, पंचायत समितीला जर दिले किंवा नगरपालिकेमध्ये दिले तर ते निवडून येण्याची शक्यता अधिक मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि निवडणुका ह्या कधीही आता जाहीर होऊ शकतात. म्हणजे आता राष्ट्रपतीच्या निवडणुका झाल्या किंवा इतर कुठल्याही पद्धतीच्या निवडणुका जे झालेल्या आहेत त्याकरता निवडणूक आयोग प्रत्येक वेळेस सज्ज आहे. तर आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक मराठी लोकांसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्याच्या लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे कॉमेंट करा आणि कॉमेंट करून एक त्यामध्ये तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.